राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराला दिवसेंदिवस वेग येत आहे. बदलापुरात भाजपा विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होणार आहे. रोज होणाऱ्या प्रचारसभांमध्ये एकमेकांविरोधात घोटाळे, भ्रष्टाचार, नाराज कार्यकर्त्यांचा या पक्षातून त्या पक्षात प्रवेश आणि कोविडमध्ये आम्ही काय काम काम केले हेच मुद्दे प्रामुख्याने ऐकायला मिळतात. तेच तेच ऐकून ऐन थंडीत राजकीय वातावरण चांगलेच तापत चालले आहे. या पार्श्वभूमीवर एकमेकांवर होणाऱ्या आरोप प्रत्यारोपाचा खरपूस समाचार घेण्यासाठी मुख्यमंत्री DevendraFadanvis गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदलापुरात सकाळी साडेनऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान, माऊली नगर, शिरगाव, बदलापूर पूर्व येथे प्रचार सभेसाठी येणार आहेत. यावेळी ते कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री DevendraFadanvis येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये प्रचार सभा घेणार असल्याचे समजते. या सभांमध्ये भाजपाच्या उमेदवारांच्या बाजूने वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न होणार असून या संपूर्ण प्रचार मोहिमेत दररोज सरासरी तीन प्रचार सभा घेण्याची मुख्यमंत्र्यांची योजना आहे. त्यामुळे पक्षाच्या प्रचाराला मोठी चालना मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ग्रामीण आणि अर्धशहरी भागातील राजकीय समीकरणांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. पंचायत समित्या आणि नगर परिषदांच्या माध्यमातून स्थानिक विकासाचा आराखडा ठरतो. त्यामुळे पक्षांच्या ताकदीची खरी परीक्षा या निवडणुकांमध्ये होत असते. मुख्यमंत्री आपल्या सभांमधून राज्य सरकारच्या योजनांची माहिती, विकास कामांची यादी आणि ग्रामीण भागात सुरू असलेल्या उपक्रमांचा उल्लेख करून मतदारांपर्यंत पोहोचवणार आहेत. स्थानिक नेतृत्वांनाही या सभामध्ये मोठी ऊर्जा मिळणार आहे. आपल्या लाडक्या भाऊंचे विचार ऐकण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन मुरबाड विधानसभेचे आमदार Kisankathore यांनी केले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.